डेंग्यूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी महापालिकेचे नालेगाव भागात जनजागृती उपाययोजनांचे आयुक्त यशवंत डांगे यांनी केली पाहणी. पावसाळ्यात उद्भवणारे विषाणूजन्य आजार रोखण्यासाठी दर रविवार एक तास स्वच्छतेसाठी असे आवाहन महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी केले होते. त्यास अहमदनगर शहर उपनगरातील नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या मोहिमेच्या तिसऱ्या रविवारी महानगरपालिकेच्या वतीने नालेगाव परिसरात झिका, डेंग्यू आदी विषाणूजन्य आजारांना रोखण्यासाठी आवश्यक असलेल्या उपाययोजनांबाबत जनजागृती करण्यात आली. या मोहिमेत आयुक्त यशवंत डांगे यांनी स्वतः सहभागी होऊन नागरिकांना डास उत्पत्ती करणारी स्थाने नष्ट करण्याचे आवाहन केले. घर परिसराजवळ कोणत्याही ठिकाणी साचलेले पाणी वाहते करून द्यावे. फ्रीजचे ट्रे, कुंड्या, पक्ष्यांसाठी ठेवलेले पाण्याचे भांडे, जुने टायर, भंगार वस्तू यामध्ये साचलेल्या पाण्यात एडिस डासाची उत्पत्ती होऊन विषाणूजन्य आजार पसरतात. त्यामुळे सदरचे पाणी तात्काळ वाहते करावे. संतुलित आहार घ्यावा. लहान मुलांना पूर्ण बाह्यांचे कपडे घालावेत. झोपताना मच्छरदाणीचा वापर करावा असे आवाहन आयुक्त यशवंत डांगे यांनी केले. यावेळी मनपा स्थायी समितीचे सभापती गणेश कवडे, मनपा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे, विकास गीते, सतीश ताठे आदीसह महात्मा फुले आरोग्य केंद्राचे डॉक्टर, कर्मचारी व अंगणवाडी आशा सेविका उपस्थित होत्या. जनजागृती मोहिमेदरम्यान स्थायी समितीचे माजी सभापती गणेश कवडे म्हणाले की पावसाळ्यात अनेक विषाणूजन्य आजार पसरत असतात. ताप येणे, थंडी वाजणे, अंगदुखी, डेंग्यू आदी आजारांना रोखण्यासाठी महापालिका प्रशासन आवश्यक त्या सर्व खबरदारीच्या उपाययोजना करीत आहे. औषध व धूर पसरविण्याचे नियोजन करण्यात येत आहे. यासाठी नागरिकांचे सहकार्य देखील अपेक्षित असून त्यांनी देखील प्रशासनाच्या सूचनांचे तंतोतंत पालन करावे असे आवाहन यावेळी त्यांनी केले. आयुक्त यशवंतराव डांगे जनजागृतीसाठी नागरिकांच्या घरोघरी. अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीने शहरात डेंग्यूमुक्त शहर अभियानानिमित्त जनजागृती मोहीम सुरू केली आहे. यानिमित्त कर्मचारी नागरिकांच्या घरोघरी जाऊन माहिती देत तपासणी करत आहे. या पार्श्वभूमीवर मनपा आयुक्त यशवंत डांगे भर सकाळी नगर शहरामध्ये स्वच्छतेची माहिती घेत कर्मचाऱ्यांबरोबर डेंग्यू संदर्भात जनजागृती करत आहे. तसेच पाण्याचे साठे असलेल्या जागोजागी पाहणी करत आहेत व नागरिकांना माहिती देत संसर्गजन्य आजारापासून वाचवण्यासाठी आवाहन करत आहेत.
डेंग्यूमुक्त अहमदनगर अभियानाचा आजचा तिसरा रविवार आहे. या रविवारी आपण नालेगाव आणि परिसरामधील कंटेनर सर्वेचं काम करतोय. इथून पुढचे सलग आठ आठवडे या ठिकाणी आपण प्रत्येक रविवारी हे कंटेनर सर्वेचं आपण काम करणार आहोत. या भागामध्ये महापालिकेमार्फत धुरीकरण, कीटकनाशक फवारणी केली जाते, परंतु या परिसरात राहणाऱ्या सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे की त्यांनी स्वतःचं घर स्वतः तपासलं पाहिजे. घरातले जे स्वच्छ पाण्याचे साठे आहेत ते तपासले पाहिजेत.
त्याचबरोबर घरामध्ये काय फ्रीज, कूलर असतील, कुंडे असतील, फुलदाणे असतील तर त्याची तपासणी केली पाहिजे. डेंग्यू डास हाच्या आधी ही फक्त स्वच्छ पाण्यामध्येच अंडी घालते. तसेच ही जी डेंग्यू डासाची मादी आहे हे आणि त्यापासून जे निर्माण होणारे डास आहेत तर हे फक्त दोन ते तीन फुटापर्यंत उडू शकतात आणि ते पायाला चावतात आणि पांढरे चट्टे असतात. तसा डेंग्यू हा घातक आजार आहे आणि हा आजाराला आपण प्रादुर्भाव याचा कमी करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. धन्यवाद.
आज या ठिकाणी आपल्या नालेगाव परिसरामध्ये अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त साहेब या ठिकाणी आलेले आहेत. माननीय डांगे साहेब या ठिकाणी आलेत. त्याबरोबर सर्वच हिवताप, मलेरिया, डेंग्यू या आजारांपासून नागरिकांना दूर कसं ठेवलं जाईल यासाठी प्रत्यक्ष आयुक्त साहेब देखील नागरिकांच्या घरोघरी जाऊन या ठिकाणी पाहणी करतायत. या ठिकाणी नागरिकांना सर्वांना नम्र विनंती आहे की महापालिकेचं देखील असं आव्हान आहे की कुठल्याही प्रकारचे पाणीसाठे आपण जास्त ठेवत जाऊ नका, कारण की डेंग्यूचा प्रादुर्भाव हा पाणी साठवल्याने होतो. स्वच्छ पाण्यामध्येच डेंग्यूचे डास उत्पन्न होत असतात, त्यातून विविध प्रकारचे आजार या ठिकाणी तयार होत असतात. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये देखील विविध प्रकारचे आजार नागरिकांना होत असतात. थंडी, ताप असेल, मलेरिया असेल, चिकनगुनिया असेल, अशा प्रकारच्या आजारांना सामना करावा लागतो. परंतु ते आपण आजार घरातच पाळत असतो, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपण सर्वांना या ठिकाणी महानगरपालिकेमार्फत मी विनंती करतो, कुठल्याही प्रकारचा पाणीसाठा स्वच्छ पाण्यावरच हे डास तयार होत असतात, आपण जास्त घरात करू नये. जेवढी जास्त स्वच्छता ठेवता येईल तेवढ्या जास्त प्रमाणात स्वच्छता ठेवावी अशी या ठिकाणी मी आपणा सर्वांना नम्र विनंती करतो.
प्रभागामध्ये आज आपले माननीय आयुक्त साहेब डांगे साहेब आणि आपले आरोग्य अधिकारी माननीय श्री बोरगे सर आणि गणेशजी कवडे, विद्यमान नगरसेवक, माजी नगरसेवक, माजी सभा सभापती अहमदनगर महानगर महानगरपालिका यांच्या मार्गदर्शनाखाली आज आमच्या महात्मा फुले आरोग्य केंद्रात प्रभागातील नालेगाव प्रभागातील काय वर घरोघरी आम्ही सर्वे केलेला आहे. प्रत्येक रविवारी हा सर्वे चालूच असतो आणि डेलीसुद्धा आमच्या अदर स्टाफ जो असतो, नर्सिंग स्टाफ, ते डेलीसुद्धा सर्वे करत असतात. पण रविवारी विशेष मोहीम म्हणून स्वतः आयुक्त साहेब येऊन स्वतः सर्वेवर सर्वेक्षण करत आहेत, स्वतः सर्व लक्ष देऊन काम करून घेत आहेत आमच्याकडून. त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.